SCN न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर बघूया आजची विशेष बातमी. नागपूरच्या विदर्भस्तरीय भजन स्पर्धेत स्वर गुरुकुंजाचे भजन मंडळाने रोवला मानाचा तुरा. राष्ट्रसंतांनी खंजिरी भजनाच्या माध्यमातून राष्ट्रभक्ती रुजवण्याचे काम केले. नामदार नितीन गडकरी यांचे प्रतिपादन. नामदार नितीन गडकरी यांची उपस्थिती. खासदार सांस्कृतिक भवन महोत्सव समितीतर्फे आयोजित विदर्भस्तरीय खंजिरी भजन स्पर्धेचा समारोप नुकताच नागपूर येथे मंत्री नामदार नितीन गडकरी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. या स्पर्धेत गुरुकुंज आश्रम येथील स्वर गुरुकुंजाचे भजन मंडळ यांनी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची उत्कृष्ट भजने सादर करत प्रथम क्रमांक पटकावत 1 लाख रुपयाचा पुरस्कार, शाल व श्रीफळ, मानचिन्ह प्रदान केले. यावेळी केंद्रीय मंत्री नामदार नितीन गडकरी यांनी संबोधित करताना सांगितले की, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी खंजिरी भजनाच्या माध्यमातून ग्रामीण भागात लोकांचे प्रबोधन केले, समाज परिवर्तन केले, राष्ट्राचे पुनर्निर्माण करण्यासाठी राष्ट्रभक्ती रुजवण्याचे काम केले. गुरुदेवासारखे संत या विदर्भाला लाभले हे विदर्भाचे भाग्यच आहे. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी आपले विचार यावेळी व्यक्त केले. नागपूर येथील कविवर्य सुरेश भट सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या खासदार सांस्कृतिक महोत्सव विदर्भ स्तरीय भजन स्पर्धेत व्यासपीठावर उपस्थित अखिल भारतीय श्री गुरुदेव सेवा मंडळाचे सरचिटणीस माननीय जनार्दन पंतजी बोथेदादा, श्री क्षेत्र अंजनगाव सुर्जी येथील देवनाथ मठाचे जितेंद्रनाथ महाराज, नागपूर विद्यापीठाचे अभ्यासन प्रमुख डॉक्टर विजयलक्ष्मी धोटे, हेमंत काळमेघ, अनिल सोले, ज्ञानेश्वर रक्षक, अशोक यावले यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सदर विदर्भस्तरीय भजन स्पर्धेची सुरुवात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी एकूण 280 स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झाले असून त्यात 31 भजन मंडळाची अंतिम स्पर्धेसाठी नियुक्ती करण्यात आली असून यातील महाअंतिम फेरीत गुरुकुंज आश्रम येथील स्वर गुरुकुंजाचे भजन मंडळ गुरुकुंज मोझरी यांनी प्रथम क्रमांक 1 लाख रुपयाचे बक्षीस मिळवून महाविजेता ठरले. अमोल बांबल व टीमने घेतलेले परिश्रम. खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीतर्फे आयोजित करण्यात आलेली खंजिरी भजन स्पर्धेकरता मानव सेवा शास्त्रालयाचे अधीक्षक अमोल बांबल सर व सहकाऱ्यांनी याकरता अथक परिश्रम घेतले. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.